Hi friends, welcome to our channel. आज आपण पाहणार आहोत मराठी निबंध विविधतेत एकता या विषयावरती आज आपण काही ओळी लिहिणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. आपल्या देशात अनेक जाती, धर्म आणि पंथाचे लोक राहतात. आपल्याकडे एकूण पंधरा भाषांना अधिकृत मान्यता मिळालेली आहे. त्याशिवाय गावोगावच्या बोली किती असतील ह्याला काही गणतीच नाही. धर्माबद्दल बोलायचे झाले तर प्रामुख्याने हिंदू, मुसलमान, शीख, ख्रिश्चन, पारसी, जैन आणि बौद्ध या धर्माचे लोक ह्या आपल्या भारताचे द रहिवासी आहेत. वेगवेगळ्या जाती, धर्म आणि पंथात असलेल्या सलोख्यामुळेच आपण आज एक राष्ट्र म्हणून एकजुटीने उभे आहोत. संकटसमयी सारे भारतीय लोक एकत्र होतात आणि एक दिलाने त्या संकटाशी झुंजतात, असाच आजवरचा अनुभव आहे. एकोणीसशे नव्याण्णव साली पाकिस्तानने भारताच्या कारगिलवर आक्रमण केले तेव्हाही असेच दिसून आले. ह्या विविधतेतील एकतेचा मूळ स्रोत आहे आपल्या भारताची सांस्कृतिक पार्श्वभूमी. जगा आणि जगू द्या हेच आपले ब्रीदवाक्य आहे. आपल्या राष्ट्रीय सद्भावनेचे ते प्रतीक आहे. सर्व धर्मपंथाचे लोक इथे मिळून मिसळून वागतात. हे देशाच्या प्रगतीसाठीही आवश्यक आहे. विश्वची माझे घर ही आपली सर्व समावेशक वृत्ती आहे. वास्तविक भारतात नैसर्गिक, भौगोलिक, सांस्कृतिक व धार्मिकदृष्ट्या प्रचंड विविधता आहे. केशभूषा, वेशभूषा, अन्न, राहणीमान, भाषावैविध्य असूनही त्या विविधतेतही एक प्रकारची एकता, सूत्रबद्धता आहे. सहिष्णुता आणि आध्यात्मिक संस्कृतीच्या धाग्यांनी सारे भारतीय एकत्र बांधले आहेत. एकवाक्यतेसाठी आम्ही हिंदी या राष्ट्रभाषेचा म्हणूनच स्वीकार केलेला आहे. शाळेत शिकणारा प्रत्येक विद्यार्थी पाठ्यपुस्तकातील प्रतिज्ञा मनापासून म्हणतो. त्या प्रतिज्ञेचा अर्थ समजावून घेतो. भारत माझा देश आहे असं म्हणत तो मोठा होतो. त्याचीही माझी ही संकल्पना, कल्पना विस्तारत जाते. हळूहळू त्याचे विश्व विस्तारते. देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा त्याला अभिमान वाटतो. मानवता धर्माचं बाळकडू त्याला पाजलं जातं. एकत्वाची भावना त्याच्या मनात रुजवण्यासाठी अभ्यासक्रमातून, पाठ्यपुस्तकातून विविध मूल्यांची ओळख त्याला होते. एक आदर्श नागरिक घडविताना दीपस्तंभासारखी तेजस्वी व्यक्तिमत्व त्यांच्यासमोर ठेवली जातात. समाजसेवक बाबा आमटे, सिंधुताई सकपाळ, मदर टेरेसा तसेच प्रसिद्ध पराङ्मुख अन्य कितीतरी गुणीजनांच्या समाजोपयोगी कार्यातून प्रेरणा घेत घेत तो भारत एकसंघ ठेवण्यासाठी झटतो. न हिंदू बनेगा न मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा. आज आपण मराठी निबंध विविधतेत एकता या विषयावरती काही ओळी लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.